सर्व विद्यार्थी आणि पालक यांना पुन्हा एकदा नमस्कार. संख्या वाचनाच्या अंतिम म्हणजे तिसऱ्या भागामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. यापूर्वी आपण संख्या वाचन भाग एक आणि भाग दोनमध्ये एकक स्थानी एक ते सहा अंक असताना संख्यांचं वाचन कसं केलं जातं ते बघितलं आहे. या भागामध्ये आपल्याला एकक स्थानी सात, आठ आणि नऊ असताना एकवीस ते नव्याण्णव दरम्यानच्या संख्या कशा वाचायच्या ते बघायचं आहे. उजळणी म्हणून पुन्हा एकदा एक दशक म्हणजे दहा, दोन दशक म्हणजे वीस, तीन दशक म्हणजे तीस, चार दशक म्हणजे चाळीस, पाच दशक म्हणजे पन्नास, सहा दशक म्हणजे साठ, सात दशक म्हणजे सत्तर, आठ दशक म्हणजे ऐंशी आणि नऊ दशक म्हणजे नव्वद. हे पुन्हा एकदा समजून घ्यायचं आहे. आपल्यासमोर स्क्रीनवरती एक ते पाच दशक असताना आपण त्यांना पूर्ण दशक संख्यांना काय म्हणतो ते आलेलं आहे. लक्षात घ्या, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एकवीस ते नव्याण्णवमध्ये आडव्या ओळीमध्ये एकक स्थानी सात, आठ आणि नऊ अंक येणाऱ्या संख्या कशा वाचायच्या ते पाहणार आहोत. या आधीच्या दोनही व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे संख्या वाचन समजावं म्हणून विशिष्ट पद्धतीनं म्हणजे दशकाच्या अनुषंगाने संख्या कशी वाचायची ते आपण दाखवतो आहोत. त्यामुळे हे समजून घेतल्यानंतर नेहमीच्या पद्धतीने संख्यांची मांडणी करून आपण वाचनाचा सराव करायचा आहे. संख्या वाचत असताना दशकाचा संदर्भ घेऊन आपण संख्या वाचत आहोत, त्यामुळे संख्या वाचन आपल्याला सोपं जाणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. दोन दशक वीस, तीन दशक तीस, चार दशक चाळीस आणि पाच दशक पन्नास या संख्या आपल्यासमोर आहेत. दोन दशकांच्या नंतर सात एकक आपण इथं मांडून घेतोय. सात हा अंक मोठा होताना आपल्याला दिसतोय. इथं या सातला आपण म्हणतो सत्ता आणि दोन दशक म्हणजे वीस, त्यामुळे ही संपूर्ण संख्या वाचली जाते सत्तावीस अशी. तीन दशक आणि सात एकक, तीन दशक आणि सात एकक. इथं सातचा उच्चार सद असा केला जातो आणि तीन दशक म्हणजे तीस, त्यामुळे संपूर्ण संख्या वाचली जाते सद तीस अशी. यानंतर पुढे चार दशक आणि सात एकक. इथं सातला म्हटलं जातं सत्ते. लक्षात घ्या, इथं सातला म्हणतात सत्ते. चार दशक म्हणजे चाळीस, त्यामुळे संपूर्ण संख्या वाचली जाते सत्तेचाळीस. हा एकच शब्द आहे सत्तेचाळीस.
पुढे पाहूया आपण पाच दशक आणि सात एकक. इथं सातला म्हटलं जातं सत्ता आणि पन्नाससाठी आपण शब्द वापरतो वन्न, त्यामुळे पूर्ण संख्या होते सत्तावन्न. सत्तावीस, सदतीस, सत्तेचाळीस आणि सत्तावन्न. एकक स्थानी सात असलेली पुढची संख्या आपण बघणार आहोत. त्याआधी आपण पूर्ण दशक मांडून घेऊया. सहा दशक साठ, सात दशक सत्तर, आठ दशक ऐंशी आणि नऊ दशक नव्वद. सहा दशक आणि सात एकक. इथं सात एककांना आपण म्हणतो सदू. इथं सातला म्हटलं आपण सदू. साठ म्हणजे षष्ट, त्यामुळे संख्या होईल सदुसष्ट. संपूर्ण संख्या वाचली जाईल सदुसष्ट अशी. सात दशक आपण मांडून घेतलेत आणि सात एकक मांडलेले आहेत. इथल्या सातला आपण म्हणतो सत्या आणि सत्तरसाठी आपण आत्तापर्यंत शब्द वापरत आलो आहोत हत्तर, त्यामुळे संपूर्ण संख्या होईल सत्याहत्तर. हा एकच शब्द आहे सत्याहत्तर. आठ दशक आणि सात एकक. इथल्या सातला पुन्हा एकदा आपण म्हणतो सत्या आणि त्यामुळं संख्या वाचली जाते सत्याऐंशी अशी. नऊ दशक आणि सात एकक. इथल्या सातला पुन्हा एकदा आपण सत्या असंच म्हणतो सत्त्याण्णव. संख्या होते सत्त्याण्णव. बघा, सदुसष्ट, सत्याहत्तर, सत्याऐंशी आणि सत्त्याण्णव या पद्धतीनं आपण एकवीस ते नव्याण्णव मधल्या एकक स्थानी सात हा अंक येणाऱ्या संख्यांचं वाचन केलं. आता आपण एकक स्थानी आठ हा अंक येणाऱ्या संख्यांचं वाचन करणार आहोत. दोन दशक आणि आठ एकक. इथल्या आठला म्हणतो आपण अठ्ठा, इथल्या आठला म्हटलं जातं अठ्ठा आणि दोन दशक म्हणजे वीस, त्यामुळे संपूर्ण संख्या होईल अठ्ठावीस. हा एकच शब्द आहे अठ्ठावीस. तीन दशक आणि आठ एकक. इथल्या आठला म्हटलं जातं अड आणि तीन दशक म्हणजे तीस, म्हणजे संख्येचं वाचन केलं जातं अडतीस. चार दशक आणि आठ एकक. इथल्या आठला म्हटलं जातं अठ्ठे, इथल्या आठला आपण म्हणतो अठ्ठे आणि चार दशक म्हणजे चाळीस, म्हणून संख्येचं वाचन होतं अठ्ठेचाळीस.
पाच दशक आणि आठ एकक. इथल्या आठला आपण म्हणतो अठ्ठा, जसं अठ्ठावीसमध्ये म्हणतो अठ्ठा आणि वन्न शब्द होतो अठ्ठावन्न. अठ्ठावीस, अडतीस, अठ्ठेचाळीस आणि अठ्ठावन्न या पद्धतीनं हे अंक म्हटले जातात, या संख्या वाचल्या जातात. आता आपण साठ ते नव्वदच्या दरम्यानच्या एकक स्थानी आठ असलेल्या संख्या त्या कशा वाचायच्या, त्यासाठी कोणते कोणते शब्द वापरले जातात ते बघूया. सहा दशक आठ एकक. इथल्या आठला आपण म्हणतो अडू आणि साठसाठी शब्द आपण वापरतोय षष्ट, त्यामुळे संख्या होईल अडुसष्ट. संख्या होईल अडुसष्ट. सात दशक आणि आठ एकक. इथल्या आठला आपण अठ्ठ्या असं म्हणतो आणि सत्तरसाठी हत्तर शब्द वापरतो. शब्द आहे अठ्ठ्याहत्तर. बऱ्याच वेळी इथं अष्ट्याहत्तर असं म्हटलं जातं, परंतु मूळ शब्द अठ्ठ्याहत्तर हाच आहे. आठ दशक आणि आठ एकक. इथल्या आठला पुन्हा एकदा अठ्ठ्या असंच म्हटलं जातं आणि ऐंशी, त्यामुळे संपूर्ण शब्द होतो अठ्ठ्याऐंशी. या मालिकेतील शेवटचा अंक नऊ दशक आणि आठ एकक. लक्षात घ्या, इथं आठ एककाला म्हटलं जातं अठ्ठ्या आणि नव्वदसाठी नऊ वापरतो शब्द आपण. शब्द होईल अठ्ठ्याण्णव. संख्या वाचली जाईल अठ्ठ्याण्णव. हा एकच शब्द आहे. अडुसष्ट, अठ्ठ्याहत्तर, अठ्ठ्याऐंशी आणि अठ्ठ्याण्णव या पद्धतीनं हे अंक वापरले जातात. आता याच्यानंतर आपल्याला तीसपासून ते शंभरपर्यंत त्याच्या आधी येणाऱ्या एकक स्थानी नऊ असणाऱ्या संख्या वाचायच्या आहेत. लक्षात घ्या, इथं मगापर्यंत आपण एक दशकाचा विचार करत होतो, आता मात्र पुढच्या दशकाचा विचार करायचा आहे. दोन दशक नऊ एकक, त्यानंतर येतो तीस, त्यामुळे याचं वाचन केलं जातं एकोणतीस. तीन दशक आणि नऊ एकक. तीन दशकानंतर पुढचा अंक येतो तो चार दशक, म्हणून याचं वाचन करतात एकोणचाळीस. एकोणतीस असं नव्हे, एकोणचाळीस. पुढची संख्या आहे चार दशक आणि नऊ एकक. लक्षात घ्या, आपण इथं आपण चार दशकांच्या ऐवजी पुढचा दशक संख्येचा विचार करतो, त्यामुळे नऊला आपण इथे एकोण म्हणतो आणि पुढचा दशक आहे पाच दशक, म्हणून ही संख्या आपण वाचतो एकोणपन्नास अशी. बघा, एकोणतीस, एकोणचाळीस, एकोणपन्नास या पद्धतीनं या संख्या वाचल्या जातात. यानंतर आपण साठ, सत्तर आणि ऐंशी यांच्या आधी एकक स्थानी येणाऱ्या नऊ येणाऱ्या संख्या बघणार आहोत. साठच्या आधी येते पाच दशक नऊ एकक, इथे नऊला आपण एकोण म्हणतो आणि पुढचा दशक आहे साठ, म्हणून आपण ही संख्या वाचतो एकोणसाठ अशी.
सत्तरच्या आधी येणारी संख्या आहे सहा दशक आणि नऊ एकक. इथं नऊचा उच्चार नऊला आपण एकोण असं म्हणतो. पुढचा दशक आहे सात दशक म्हणजे सत्तर, म्हणून ही संख्या वाचली जाते एकोणसत्तर. ऐंशीच्या आधीची संख्या आहे सात दशक नऊ एकक. पुढचा दशक ऐंशी आहे म्हणून याला वाचलं जातं एकोणऐंशी. अशा पद्धतीनं एकोणऐंशी, एकोणसाठ, एकोणसत्तर आणि एकोणऐंशी या पद्धतीनं या संख्या वाचल्या जातात. तर या मालिकेतल्या शेवटच्या दोन संख्या आपल्याला बघायच्या आहेत, त्यांचं वाचन बघायचं आहे. नऊ दशक पूर्ण मानलेले आहे आहेत आपण नव्वद आणि दहा दशक म्हणजे शंभर. नव्वदच्या आधी येणारी संख्या आहे आठ दशक नऊ एकक एकोणनव्वद आणि शंभरमध्ये जरी दहा दशक असले तरी हिचं वा-, या संख्येचं वाचन मात्र आपण नऊ दशक नऊ एकक करत असताना नव्याण्णव असं करतो. ही एक लक्षात ठेवण्याची गोष्ट आहे, त्यामुळे याचं वाचन होईल नव्याण्णव. एकोणनव्वद आणि नव्याण्णव या पद्धतीनं आपण या तिसऱ्या भागामध्ये एकक स्थानी सात, आठ आणि नऊ अंक येणाऱ्या एकवीस ते नव्याण्णवच्या दरम्यानच्या संख्या वाचल्या आहेत. उजळणी करूया. सत्तावीस, सदतीस, सत्तेचाळीस, सत्तावन्न, सदुसष्ट, सत्याहत्तर, सत्याऐंशी आणि सत्त्याण्णव. एकक स्थानी आठ येणाऱ्या संख्या अठ्ठावीस, अडतीस, अठ्ठेचाळीस, अठ्ठावन्न, अडुसष्ट, अठ्ठ्याहत्तर, अठ्ठ्याऐंशी आणि अठ्ठ्याण्णव. एकक स्थानी नऊ येणाऱ्या संख्या एकोणतीस, एकोणचाळीस, एकोणपन्नास, एकोणसाठ, एकोणसत्तर, एकोणऐंशी, एकोणनव्वद आणि नव्याण्णव. या पद्धतीनं आपण संपूर्ण संख्यांचं वाचन एकवीस ते नव्याण्णवमध्ये कसं करायचं ते बघितलेलं आहे. लक्षात घ्या, याच्यापूर्वी जे आपले दोन भाग आपण पाहिलेले आहेत या दोन भागांच्या व्हिडिओच्या लिंक्स या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला बघायला मिळतील. तीनही व्हिडिओ पहा, आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. तीनही भाग पहा आणि संख्या वाचन जास्तीत जास्त अचूकपणे करण्याचा प्रयत्न करा. दिलेल्याप्रमाणे संख्यांचं वाचन करण्यासाठी आणि सराव करण्यासाठी ज्या पद्धतीने आपण संख्या लिहून दिलेल्या आहेत त्या संख्यांचं अक्षरी लेखन केलेल्या पी डी एफचं पी डी एफ डिस्क्रिप्शनमध्ये त्या पी डी एफची लिंक तुम्हाला उपलब्ध करून दिली आहे. आवश्यकतेनुसार तिचा वापर करा. चॅनेल नक्की सबस्क्राईब करा.